व्यासपीठावरील सर्व मान्यवर, माझ्यासमोर बसलेले सर्व सन्मानार्थी, तसेच माझे प्रिय शांतदूत परिवारातील सर्व सदस्य यांना मी प्रल्हाद साळुंखे व सौ जयश्री साळुंखे यांच्यातर्फे सर्वांना नमस्कार करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. कुछ लोग वक्त के साथ ढल जाते हैं, कुछ वक्त को अपने साथ बदल जाते हैं, कुछ लोग सिर्फ नाम बताते हैं, पर कुछ अपने काम से मिसाल बन जाते हैं. आज आपल्यासमोर अशाच एका असामान्य, अद्वितीय आणि व्यक्तिमत्वाचं नाव मी अत्यंत अभिमानानं घेत आहे. सहस्त्र रश्मी दिनकराला स्वतःची ओळख करून द्यायची गरज लागत नाही. एखाद्या ख्यातनाम गवयाला कोणता राग गातोय हे सांगण्याची आवश्यकता भासत नाही. सागराला आपली अथांगता व्यक्त करण्यात स्वारस्यच नसतं. क्षितिजाचे मोजमाप कोणी करू शकते का? अवकाशाला कोणी गवसणी घालू शकत नाही. अशाच एका व्यक्तिमत्वाचं बाबत म्हणता येईल ते म्हणजे श्री विठ्ठलराव जाधव, जे निसर्गप्रेमी, ख्यातनामी, जरी प्रेमळ स्वभावाचे असले तरी सुद्धा ते एक महामानवच आहेत आणि त्यांच्याबाबत हे सगळं म्हणता येईल. आणि ह्या महान पुरुषाची उंची आणि खोली मोजणं हे तर अशक्यच. यावेळी त्यांचा सन्मानार्थ मी आत्ता नुकतेच तुम्हाला त्यांना एक एक्सलन्स पुरस्कार सन्मानपत्र दिलेलं आहे, ते मी तुम्हाला आता वाचून दाखवणार आहे. सन्माननीय डॉक्टर विठ्ठलराव जाधव सर, सेवानिवृत्त विशेष पोलीस महानिरीक्षक व सौ विद्याताई जाधव, अध्यक्ष शांतिदूत परिवार. आपल्याला विदितच आहे की आज त्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे आणि आपला सहावा वर्धापन दिन आहे आणि छत्रपती शाहू महाराज यांची एकशे एकसष्टावी जयंती पण आहे. हा सुरेख संगम ह्या दिवशी मी त्यांना अवॉर्ड आणि एक्सलन्स पुरस्कार सन्मानपत्रानं सन्मानित करत आहे, याचा मला अभिमान वाटतो आहे. आपल्या आयुष्यभराच्या समर्पित सेवेसाठी, अढळ मूल्यांसाठी आणि समाजासाठी केलेल्या हृदयस्पर्शी कार्यासाठी आम्ही आपला मनपूर्वक आदर आणि गौरव व्यक्त करतो. डॉक्टर विठ्ठलराव सर, आपल्या शेतकरी पार्श्वभूमीतून उच्च पोलीस अधिकाऱ्यापर्यंतचा प्रवास आणि निवृत्तीनंतरही पर्यावरण संरक्षण, कृषी प्रगती व ग्रामीण समाजासेवेत आपली सक्रिय भूमिका ही खरंच प्रेरणादायी आहे. सो विद्याताई जाधव शांतिदूत परिवारचे अध्यक्ष म्हणून आपले नेतृत्व, आपली काव्यदृष्टी आणि सामाजिक प्रबोधनात्मक उपक्रमाचे आयोजन हे अत्यंत कौतुकास्पद आहे. महिलांचे सशक्तीकरण, शिक्षण व आरोग्य यामध्ये आपला योगदान आपल्या दूरदृष्टीची साक्ष देते. आपण दोघांनी आपल्या कुटुंबाचे प्रेमपूर्वक जतन केले आहे. आपल्या नातीवरील प्रेम आणि तिला जीवनमूल्यांची शिकवण देण्याची आपली तळमळ हृदयस्पर्शी आहे.
आपण निर्माण केलेले प्रेम, विश्वास आणि सामूहिक उद्दिष्टावर आधारित कुटुंब संस्था ही खरंच आदर्शवत आहे. आपली सामाजिक बांधिलकी ही केवळ कर्तव्य नसून जीवन पद्धती आहे, जी शांतिदूत परिवाराच्या प्रेरणादायी उपक्रमाद्वारे व्यक्त होते, जसे की रक्तदान शिबिर, वृक्षारोपण मोहीम, कोविड मदत कार्य, भिक्षुकांसाठी वैद्यकीय मदत, गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक सहाय्य, महिलांसाठी आरोग्य तपासणी, गाव पातळीवर स्वच्छता अभियान आणि वाढदिवस सेवा दिन म्हणून साजरे करणे. सामाजिक बांधिलकी व माणुसकीची जाण ठेवणाऱ्या सिने कलाकार, दूरदर्शन कलाकार व तसेच साहित्य साहित्य संमेलनातील लेखक यांच्या कलेचा आदर करून सन्मानित करणं आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे माणुसकी, सौहार्द व एकोपाचा प्रचार करणं. World Book of Records London या संस्थेने दिलेला सन्मान म्हणजे आपल्या अथक प्रयत्नांना व दूरदृष्टीला मिळालेली जागतिक पातळीवरील पोचपावती आहे. आपल्या सहाव्या वर्धापन दिनी व समाजासाठीच्या उल्लेखनीय योगदानाच्या सन्मानार्थ एक्सलन्स पुरस्कार प्रदान करताना आम्हाला अत्यंत अभिमान वाटतो. आपली पुढील वाटचाल उत्तम आरोग्य, अपार ऊर्जा आणि समाजासाठी प्रेरणादायी ठरो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मनपूर्वक सन्मानासह पी एस साळुंके व सौ जया साळुंखे, माजी मुख्य अभियंता, महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ व शांतिदूत परिवार यांचा पश्चिम महाराष्ट्राचा अध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी आज जे रक्तदानाचं शिबिर झालं एल ओ सी हॉस्पिटलमध्ये, हे डॉक्टर शशांक आणि मिसेस शशांक शाह यांच्या पत्नी या दोघांचाही मी सन्मान केलेला आहे अशा वेळेला, आणि त्यांनी ही जागा उपलब्ध करून नेहमीच आपल्याला सहकार्य करतात, म्हणून त्यांनाही आम्ही असं त्यांना सन्मानित एक सत्यमेव जयते हे सन्मानार्थ एक पदक देऊन त्यांचा त्यांचा नुकताच मी आता सन्मान केलेला आहे. आणि एवढं बोलून मी माझं भाषण पूर्ण करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता छान आहे.